आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विठेवाडी तालुका देवळा येथील वसंतदादा सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावरील कामगाराची थकीत वेतन व ग्रॅज्युएटी मिळण्यासाठी देवळा पोलीस स्टेशनवर धडक देण्यात आली. नंतर देवळाच्या तहसीलदारांची कामगारांनी घेतली भेट घेऊन तहसीलदार मिलिंद कुलकर्णीचे सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून न्याय देण्याचा प्रयत्न करण्याचे कामगारांना आश्वासन दिले. कामगारांचे पूर्ण थकीत वेतन व ग्रॅज्युएटी मिळाल्याशिवाय कारखाना विकू देणार नाही, कामगार नेते व युनियनचे माजी कार्याध्यक्ष कुबेर जाधव यांचा इशारा दिलाय. अधिक माहिती अशी, विठेवाडी तालुका देवळा येथील वसंतदादा सहकारी साखर कारखाना दोन हजार तेरा पासून तो कधी बंद तर कधी चालू अशा संकटात सापडलेला असताना धाराशिव युनिटने चालवल्यानंतर दोन हजार तेवीसला बंद केला. कारखान्याकडच्या थकीत कर्जाच्या वसुलीसाठी तो कारखाना शिखर बँकेने ताब्यात घेतला असून कारखाना विक्रीच्या हालचाली सुरू असल्याच्या बातम्या जिल्ह्याच्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर कारखान्याकडे कामगारांचे थकीत वेतन व ग्रॅज्युएटी बाकी असल्यामुळे कारखाना कार्यस्थळावरील कामगार व महिलांनी देवळा तालुका पोलीस स्टेशनवर धडक दिली. नंतर देवळ्याचे तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांच्याकडे कामगार व महिलांनी धाव घेतली. तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांच्या दालनात शेकडो कामगार व महिला समवेत बैठक घेऊन चर्चा केली. त्यांनी उपस्थित कामगार व महिलांना आश्वासन दिले की मी तात्काळ संबंधित सर्व जबाबदार घटकांची चर्चा करून न्याय देण्याचा प्रयत्न करेल. यावेळी शेकडो निवृत्त कामगार, कामगारांच्या विधवा महिला, जमीनधारक कर्मचारी, कामगार युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यामुळे तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांना निवासी महिला जमीनधारक कर्मचाऱ्यांनी निवेदन दिले. यावेळी स्थानिक जमीनधारक शशिकांत पवार, युनियनचे माजी कार्याध्यक्ष कामगार नेते कुबेर जाधव, नाना पवार, समाधान निकम, प्रकाश चव्हाण, मोहन निकम, निंबा निकम, रणधीर पगार, बाळू शेवाडे, कुदळे नाना, हिलाल पाटील, आरवी पवार, भरत पवार, उषा मोहिते, मनीषा पवार, संगीता गुंजाळ, संगीता पवार, छाया देवरे, मीना वाघ, सुवर्णा पवार आणि महिलांचे शेकडो कामगार उपस्थित होते. कामगार नेते युनियनचे माजी कार्याध्यक्ष कुबेर जाधव बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की कामगारांचे थकीत वेतन व ग्रॅज्युएटी पूर्णपणे मिळाल्याशिवाय शिखर बँक कारखाना विकू शकत नाही. जर तसा प्रयत्न झाला तर मोठे जन आंदोलन उभारून लढा दिला जाईल व कामगारांना कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली आहे, असे ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.
नाही नाही नंतर. आज आपण वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याचे बहुसंख्य कर्मचारी, त्यामध्ये काही सेवानिवृत्त झालेले, काहींच्या सेवा बाकी असलेले आणि ज्यांनी साहेब पस्तीस चाळीस वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी या सालामध्ये त्या वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली, त्यासाठी माझ्यासह माझा देखील शंभर नंबर गट नंबर आहे, पाण्याची टाकी जवळ माझा गट नंबर शंभर नंबर चौऱ्याऐंशी आहे. अशा अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी आपण तिथे दिलेल्या आहे. तेव्हा काही मोबदल्याची अपेक्षा नाही केली. अपेक्षा एकच होती की आमच्या मुलाबाळांना नोकऱ्या लागतील, म्हणजे बापांनी आईबापांनी तो विचार केला.